New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
500 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्यासाठी अवघा एक दिवस बाकी आहे. आपण बघू शकतोय वस्त्रनगरीमध्ये सध्या अयोध्येत जसं राम मंदिर आहे त्याची प्रतिकृती इथं आपल्याला पाहायला मिळते. महात्मा गांधी पुतळ्याजवळ इथं भव्य अशी राम मंदिराची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. उद्या 22 जानेवारी रोजी अयोध्येत श्री रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठापन सोहळा होणार आहे आणि या निमित्तानं इथे ही प्रतिकृती उभारलेली आपल्याला पाहायला मिळते. आज सकाळपासूनच शहर परिसरामध्ये दिवसभरात कलश यात्रा, शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण वस्त्रनगरी रस्त्यावरती आज उतरली होती. सर्वांनी भगवे झेंडे, रामलिखित भगव्या टोप्या आणि रामनामाचा जप करत संपूर्ण इचलकरंजी आज रस्त्यावर उतरली होती. एकूणच शहर परिसरामध्ये खूप उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. रामभक्तांसाठी आणि संपूर्ण देशभरासाठी हा एक उत्साहाचा क्षण, एक भक्तिमय क्षण उद्या आपल्याला साकार करायला मिळतोय. आणि त्याचं इथे आपल्याला जसं राम मंदिरमध्ये प्रतिष्ठापना होणार आहे तसेच इथं जी प्रतिकृती आहे, ज्या लोकांना अयोध्येमध्ये जायला मिळणार नाही त्या लोकांसाठी इथे रामप्रतिष्ठापनाची प्रतिकृती इथे त्यांना पाहायला मिळणार आहे. इथून रामलल्लाच्या चरणी नतमस्तक व्हायची त्यांना संधी मिळणार आहे उद्या दिवसभर. आणि संयुक्त मंगळवार पेठ आणि संजय थलनाडे फाउंडेशन यांच्या वतीने इथून आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त लोकांनी उद्या इथं येऊन भेट द्यावी. एकूणच शहर परिसरामध्ये हे भक्तीचं वातावरण पसरलेलं आहे. कॅमेरामॅन सॅम संजापुरेसह news reporter Harshada Kamat, New Express News 24, Ichalkaranji.